नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की पाडला यावर लवकरच गौप्यस्फोट करणार माजी खासदार निलेश राणे. रत्नागिरी जिल्हा परिषदेचा सन 2024-25चा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. अखेर एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप मिटला, चाकरमान्यांचा प्रवास होणार सुखकर. आणि खानवली लावगण येथील खानविलकर कुटुंबीय जपत आहे 25 वर्षांची परंपरा. तर रत्नागिरी कर्ला येथील महेश बने यांचे आकर्षक फेटे निघाले अमेरिकेला. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की पाडला यावर मी लवकरच बोलणार असल्याचा गौप्यस्फोट माजी खासदार निलेश राणे यांनी केला आहे.
मी तुम्हाला तुमच्या चॅनलवर दिलेल्या मुलाखतीमध्ये बोललो होतो की मला काही दिवस द्या आणि त्याचा उल्लेख आता मी माझ्या भाषणामध्ये पण केला. आता ते सगळं मी परत तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगणार नाही बाईटमध्ये, पण पुरावे काय काय आहेत, कसं कसं घडवलं गेलं, स्थानिक आमदार उबाठा गटाचा तिकडे 15 मिनिटात कसा पोचला, का पोचला, याला अगोदरच माहिती होतं का, काय काय वापरलं गेलं, हे सगळं मी तुमच्यासमोर ठेवणार. मी जे तुमच्या चॅनलला बोललो आहे ते मी 100% करून दाखवणार. फक्त जी काय माझ्याकडे माहिती आली, जे मी तुम्हाला त्यावेळेसही सांगितलं, 50% माहिती आली, 50%च्या माहितीच्या आधारावर मी तुम्हाला 100% चित्र दाखवणार नाही. 100% माहिती येऊ द्या, 100% चित्र तुम्हाला दाखवणार.
मागील काही महिन्यांपासून महाराष्ट्रात आणि कोकणात ज्या काही घटना घडत आहेत त्या पाहता हिंदूंनी आता एकत्र येणं काळाची गरज असल्याचं भाजप नेते तथा माजी खासदार निलेश राणे रत्नागिरी इथं पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
हा कोणावरही राग नाही, पण हिंदू म्हणून आपण कुठे आहोत, काय होतंय आणि आपण का सहन करावं, हा प्रश्न आहेच ना. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्यानंतर पण मी काही प्रश्न उपस्थित केले होते आणि काही दिवसापूर्वी रत्नागिरीमध्ये पण मावळ्यांच्याच पुतळ्यांना इथे तोडफोड करण्यात आली. नेमकं हे आजूबाजूला एवढा परिसर भरगच्च असून सुद्धा फक्त मावळेच कसे दिसले आणि जो काय आरोपी पुढे करण्यात आला तो नेमका हिंदूच कसा पुढे करण्यात आला, ह्याच्या मागे काही कट आहे का, कोण ह्याच्या मागे आहे? कारण का मी माझ्या भाषणामध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे की घोड्याची उंची ही जवळपास 6 फुटाची आहे, त्याच्यावरती मावळ्याचा हात हा जवळपास 6.5 फुटावर आहे. तो कसा हात वर चढला, तोडलं कसं, त्याच्या हातात काय होतं का, ह्याचा काहीतरी पुरावा पोलिसांनी आम्हाला दिला पाहिजे होता. आता तो विचित्र अवस्थेत आला होता, तो दारू पिऊन आला होता, ही काय उत्तरं झाली. मागे पण वासरू जेव्हा इकडे रत्नागिरीत वासरूचं डोकं सापडलं होतं तेव्हा पोलिसांनी अशीच कारणं दिली होती की कुत्र्यांनी खाल्लं. आता हे काय विषय झाले? म्हणून त्याच्यावरती सखोल चौकशी व्हावी, आम्हाला लवकरात लवकर उत्तरं पाहिजे. आणि जे कोण हे जाणून बुजून घडवत असतील राजकीय हेतूसाठी, राजकीय फायद्यासाठी, तो हेतू आम्ही त्यांचा साध्य होऊ देणार नाही. आत्ताच त्यांनी हे विषय थांबवावे, नाहीतर हिंदू म्हणून त्यांना काय कशी जागा दाखवायची हिंदू म्हणून आम्हाला चांगलं ठाऊक आहे. आत्ता शाणे व्हा, नको ते उद्योग करू नका, नाहीतर घरात घुसल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता हिंदूंचं अतिशय टोकाची भूमिका घ्यायची पण तयारी झालेली आहे, कारण का हे प्रकार आमच्या महाराजांबद्दल, आमच्या मावळ्यांबद्दल, हिंदू धर्मांबद्दल, हिंदू धर्म, आमच्या गोमातेवर हे आता काही जास्त सहन केलं जाणार नाही. तेच सांगण्यासाठी सगळे हिंदू आता एकत्र व्हा, आता एकत्र यायची संधी आलेली आहे, वेळ आलेली आहे, हे सांगण्यासाठी आज मी इथे रत्नागिरीत आलो होतो.
महाविकास आघाडीमध्ये उबाठाला आता किंमत नसल्याचं मत माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केलं आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचीच सत्ता येईल असं म्हणाले.
नाही, उबाठा म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरेंची किंमतच नाही त्या आघाडीमध्ये. <clears throat> अगोदर त्यांना कशी मोठी खुर्ची द्यायची, आता खुर्ची पण त्यांच्या अंगासारखी केली, बघितली ना, एकदम छोटी बारीक, ते पायावर पाय ठेवतात ना अशी, बघितलं ना तुम्ही. म्हणजे अगोदर खुर्ची कुठली होती, आज खुर्ची उद्धव ठाकरेंना कुठली देतात, ह्याच्यावरूनच उद्धव ठाकरे यांची लायकी आघाडीमध्ये काय हे स्वतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीच दाखवते. म्हणून उद्या मुख्यमंत्री उमेदवार म्हणून उद्धव ठाकरे सोडून द्यावं त्यांना आणि त्यांच्या मुलाला साधा मंत्री नाही करणार राज्यमंत्री, मी तुम्हाला सांगतो आणि खात्रीलायक सांगतो तुम्हाला, त्यांची किंमत नाही. कारण का आता काँग्रेसला कॉन्फिडन्स आलाय की आम्हाला सर्वात जास्त सीटा आम्ही जिंकू शकतो, उद्धव ठाकरेंना आमचा फायदा होतो, राष्ट्रवादी पवार साहेबांचं वय वगैरे जे काय आहे ते त्यांची जी काय राजकारण करायची पद्धत आहे त्याचा फायदा राष्ट्रवादीला होऊ शकतो, राष्ट्रवादीला वाटतंय. उद्धव ठाकरे तसे रिकाम टेकडेच आहेत, ते काय उपयोगाचेच नाहीत आणि टोमणे मारणं पुरतं हे काय कुठलं तरी त्यांना सिरियल देतील नंतर हाफ एन आवरचा, त्याला काय जास्त महत्त्व देऊ नका त्या विषयाला. त्यांची सत्ता देखील येणार नाही. मी जसं 2, 3, 5चं सांगितलं, ते एक पत्त्याचा कॅट पण त्यांना पाठवून देतो, ते आपसात खेळत बसतील.
शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतो. यावर्षीचा आदर्श पुरस्कार कोणाला देण्यात येणार याची घोषणा मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिवस या शुभ दिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षण विभागामार्फत <clears throat> शैक्षणिक वर्ष 2024-25 आदर्श शिक्षक पुरस्कार याच्या जे सिलेक्शन होती, मागच्या काही दिवसापासून त्याची कारवाई सुरू होती आणि जिल्हा स्तरावर जिल्हा निवड समितीमार्फत आदर्श शिक्षकांची जे प्राप्त अर्ज आहे त्याच्या छाननी आणि मुलाखत नंतर त्याच्या शॉर्टलिस्ट केलेली यादी आहे आपण विभागीय आयुक्त कार्यालयाकडे पाठवल्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालयांनी त्या यादी अंतिम करून आम्हाला यादी त्यांनी कळवले आहे. आता जिल्हा परिषद रत्नागिरी आदर्श शिक्षक पुरस्कार 2024-25 ज्या शिक्षकांनी आदर्श शिक्षक पुरस्कारची ज्यांच्या निवड झालेली आहे त्यांच्या नावं मी वाचून दाखवतो.
मंडणगड तालुक्यामध्ये श्री अहमद हसन मिया नाडकर पदवीधर शिक्षक यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे. दापोली तालुक्यामध्ये श्री महेश पांडुरंग गेमोनेकर यांना पदवीधर शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्कार बक्षीस मिळाले आहे. खेड तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्री संतोष बाळकृष्ण बर्वे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे. चिपळूण तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्री मौला गुलाब नदाफ यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे. गुहागर तालुक्यामध्ये उपशिक्षक श्री राहुल साधू आमटे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे. संगमेश्वर तालुक्यामध्ये उपशिक्षक श्री कारभारी लहानू वाडेकर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे. रत्नागिरी तालुक्यामध्ये उपशिक्षक श्री माधव विश्वनाथ अंकलगे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे. लांजा तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्री उमेश केशव केसरकर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे. तसेच राजापूर तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्री सुहास पांडुरंग दोरगुडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहे. याच्याबरोबरच एक विशेष पुरस्कार आपण जाहीर केलेली आहे, ते आहे चिपळूण तालुक्यामध्ये पदवीधर शिक्षक श्रीमती कुंदा मुलू मोरे यांना विशेष पुरस्कार म्हणून आपण जाहीर केलेली आहे. सो एकूण आपल्याकडे 25 अर्ज ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झाले होते. त्या 25 अर्जापैकी आपण 9 आणि एक विशेष आदर्श शिक्षक पुरस्कार, एकूण 10 आदर्श शिक्षक पुरस्कार यावर्षी आपण जाहीर केलेली आहे. आणि या आदर्श शिक्षक पुरस्कारसाठी जे निकष होती ते आहे त्यांच्या शिक्षकांचे गोपनीय अहवाल, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये त्यांनी जे केलेले मार्गदर्शन, शैक्षणिक संशोधन, लेखन, व्याख्यान मध्ये केलेले कार्यवाही, साक्षरता अभियान, शिक्षणाचे सार्वत्रिकरण, तसेच शैक्षणिक पात्रता वाढवण्यासाठी केलेले प्रयत्न, शैक्षणिक मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षामध्ये मार्गदर्शन, शालेय कामाबाबत वरिष्ठांचे अभिप्राय, शासनाच्या विविध योजनातील पुस्तकपेढी, उपस्थित भत्ता, अल्प बचत, कुटुंब कल्याणमध्ये केलेले काम, तसेच शैक्षणिक उठावसाठी त्यांनी केलेले प्रयत्न, ग्रामीण भागातील सेवाकार्य, आपत्तीच्या काळातील मध्ये केलेले कारवाई, या सगळे निकष आपण धरून शिक्षकांना निवड केलेली आहे. आणि मला आज आनंद होते की सप्टेंबर 5 शिक्षक दिवसाच्या निमित्ताने आपण आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करू शकलो. शिक्षण या साठी शिक्षण विभागाचे सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक योजना, तसेच उपशिक्षणाधिकारी, प्रत्येक तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी, केंद्र विस्ताराधिकारी, केंद्र प्रमुख त्यांनी मागच्या काही दिवसापासून याच्या ज्या छाननीमध्ये आम्हाला मदत केलेली आहे, त्यांना पण मी अभिनंदन देऊ इच्छितो. आणि या बक्षीस जिंकलेले सर्व आदर्श शिक्षकांना मनापासून मी अभिनंदन देऊ इच्छितो. धन्यवाद.
सर,
ऐन गणेशोत्सवाच्या काळात एसटी कामगार संघटनेनं पुकारलेल्या संपामुळे चाकरमान्यांसह प्रवाशांचे हाल झाले होते. आता हा संप मिटला आहे. गेले 2 दिवस एसटी कर्मचारी संघटनेनं पुकारलेल्या संपामुळे प्रवासी वाहतुकीवर मोठा परिणाम झाला होता. तसंच या संपामुळे कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु उद्योगमंत्री उदय सामंत आणि महाराष्ट्र शासनाला या संपावर योग्य तोडगा काढण्यात यश आलं आहे, म्हणून आता हा संप मिटला आहे.
आहेत या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन. या सगळ्यामध्ये मध्यस्थी करण्याची संधी त्या दोघांनी मिळून मला दिलेली होती आणि आज सगळंच्या सगळं कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे करण्याची भूमिका दोन्ही नेते मंडळींनी घेतलेली आणि सरकारनं निर्णय घेतलेला. 2020 पासूनचा हा निर्णय आहे. आणि बघा, माझ्या देखील
हे बघा, एक मिनिट माझ्याकडे द्या. हे सगळं श्रेय आहे हे उदय सामंत साहेबांनी गेले वर्ष दीड वर्ष सातत्यानं एसटी कर्मचाऱ्यांच्या बैठका घेतल्या, एसटी कर्मचाऱ्यांचा विषय समजून घेतला. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे अनेक वेळा त्यांनी बैठका घेतल्या, अर्थमंत्र्यांच्याकडे गेले. म्हणून सगळं श्रेय हे उदय सामंत साहेबांच्याकडे जातं, कर्मचाऱ्यांच्याकडे जातं आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि उदय सामंत साहेबांचं मी महाराष्ट्रातल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
2020 पासून हा निर्णय झालेला आहे आणि पडळकरांनी जरी मला श्रेय दिलेलं असलं तरी हे सगळं श्रेय संवेदनशील आणि भावनाप्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जातं. पण अनेक मुख्यमंत्री मागच्या 3 वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रानं बघितलेला आहे, त्यांनी कशा पद्धतीनं या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, हे देखील सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे श्रेय आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे. कर्मचाऱ्यांच्या एकजुटीमुळे याला चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांकडून मिळालेला आहे.
लांजा तालुक्यातील खानवली लावगण या गावातील मूर्तिकार विनायक खानविलकर यांनी सुमारे 200 सुबक गणेश मूर्ती तयार केल्या आहेत.
लांजा तालुक्यातील खानवली लावगण गावातील खानविलकर कुटुंब गेली 25 वर्ष सिद्धिविनायक आर्ट्सच्या माध्यमातून गणेश मूर्ती कारखाना चालवत असून भाविकांचा त्यांना उदंड प्रतिसाद लाभत असल्याचं मूर्तिकार विनायक खानविलकर यांनी KTVशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, सिद्धिविनायक आर्ट्सच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली 25 वर्ष वडिलांपासून आम्ही हा गणपतीचा कारखाना इथे चालू केलेला आहे आणि वेळेनुसार जसा जसा काळ बदलतो त्याप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये बदल केलं. म्हणजे बऱ्याचशा वेळेला आम्ही इथे या मूर्ती या कारखान्यामध्ये बनवताना शाडूच्या मातीच्या बनवतो. काही लोकांना मोठे गणपती लागतात, मोठ्या मूर्ती लागतात, लांब जाणारे असतात, पावसाचे दिवस असतात, म्हणून काही जणांना प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती लागतात. त्यामुळे काही जास्त मागण्या असतील त्याप्रमाणे आम्ही प्लास्टरचे सुद्धा गणपती इथे मागवतो. किमान माझ्या कारखान्यामध्ये 200 गणपती आहेत आणि रत्नागिरीमध्ये, लांजामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये या मूर्ती सगळ्या जातात. बऱ्याचशा मूर्ती आमच्या ह्या बुकिंग केलेल्याच असतात सर्वसाधारण. आणखीन एक आम्हाला आनंद हा गोष्टीचा होतो की आमच्या इथून बनवलेल्या मूर्ती फार लांब लांब ठिकाणी जातात, त्याची पूजा होते आणि ते भाग्य फार मोठं आहे आणि ते भाग्य आमच्या नशिबामध्ये आहे.
या गणेश मूर्ती कारखान्यामध्ये वेगवेगळ्या आकाराच्या सुबक आणि देखण्या मूर्त्या साकारण्यात आल्या आहेत. या मूर्ती साकारणाऱ्यांमध्ये विनायक खानविलकर यांना राज खानविलकर, उदय खानविलकर, ओमकार खानविलकर आदी कुटुंबातील सदस्यांची मदत लाभते असं श्रीयुत खानविलकर यांनी सांगितलं.
हे सगळं बरचसं काम आता ज्या आखण्या असतील किंवा महत्वाची कामं असतील तर माझा मुलगा करत असतो. आणखीन त्याचबरोबर इथे पॉलिश असेल किंवा मूर्ती आल्यानंतर त्याच्यावरचं जे वरचं काम, मूर्ती येतात त्या कच्च्या मूर्ती येतात आमच्याकडे, मग त्याच्यानंतर वरचं जे काम असतं ते आमच्याकडे ते एक तयार झालेले कलाकार आहेत सगळे, हे काम करणारे कारागीर, ते सगळे 1-2 महिने पूर्ण काम करत असतात. पण बऱ्याचशा वेळेला जी महत्वाची कामं असतात, जी आखणी असेल, सोनेरी असेल, हे शक्यतो आम्ही आमचं कुटुंबच करतो. आणि जेणेकरून कसं की फायनल हात जो आपण देतो सोनेरीचा, तो कुठेही कलर कला मुकुटावर किंवा मस्तकावर किंवा इतर कपड्यांना उतरता नाही, त्याच्यासाठी ती काळजी घ्यायला लागते. निश्चित तुम्हाला एक सांगतो की आज आपण गणपती बाप्पा म्हटलं सीझनला, आता गणपती गणेशोत्सव कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असतो, गणपती बाप्पा, त्याच्यानंतर दुर्गा मातेचा उत्सव येतो. जर तुम्हाला याच्यामध्ये धंद्यामध्ये जर डेव्हलप करायचं असेल तर या मूर्ती जर तुम्ही घडवत बसलात तरी बारमाही तुमचा हा धंदा चालू राहू शकतो. फक्त याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि येणाऱ्या युवा पिढीसाठी माझा एकच हा संदेश आहे, कुठलीही कला तुमची फुकट कधी जात नाही. फक्त मन लावून त्या कलेमध्ये आपण प्राण ओतून काम केलं तर प्रत्येक कलेमध्ये पैसा आणि नाव असतं.
लाडका गणपती बाप्पा खुलून दिसावा म्हणून हल्ली त्याच्या डोक्यावर खराखुरा फेटा बांधला जातो. रत्नागिरीत फेटे बांधणीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या महेश बने यांच्या ॲडजस्ट होणाऱ्या फेट्याला यावर्षी थेट अमेरिकेतून मागणी आली असून तिथल्या सावंत कुटुंबातील बाप्पाच्या डोईवर हा फेटा सजणार आहे. रत्नागिरीतील कर्ला या गावात राहून फेटे बांधणीचा आपला छंद जोपासणाऱ्या महेश बने यांनी आपल्या कामात नेहमीच वैविध्य ठेवलं. त्यांनी पुढे जाऊन गेली काही वर्ष गणपतीला फेटे बांधून देण्याचं काम सुरू केलं. मूर्तीच्या मापानुसार हे फेटे बांधले जातात. आता त्याही पुढे जाऊन या फेट्यात अधिक सुलभता आणत त्यांनी ॲडजस्ट होणारे फेटे तयार केले असून रत्नागिरी आणि आजूबाजूच्या परिसरात प्रसिद्ध असलेला हा फेटा आता थेट अमेरिकेत पोहोचणार असल्याचं महेश बने यांनी KTV न्यूजशी बोलताना सांगितलं.
माझं नाव महेश बने. मी रत्नागिरीतील कर्ला या गावामध्ये राहतो. तर गेली 25 वर्ष फेटा बांधण्याचा छंद मी जोपासतोय आणि आता गेली 6 वर्षापासून गणपतीला फेटा बांधावा म्हणून लोकांची पसंती यायला लागली, म्हणून गणपतीला फेटा बांधायला सुरुवात केली. सुरुवातीला एक 2-4 गणपती झाले, नंतर हळूहळू आता आज या 5-6 वर्षामध्ये 50 पेक्षा त्या 500च्या वर माझी गणपतींना फेट्या बांधून झालेली आहेत. आता हळूहळू बाहेरच्या लोकांची ऑर्डर यायला लागली. वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये मी ॲडव्हर्टाईज केले, तर तिथून लोकांच्या डिमांडसाठी मी प्रयोग करून माझ्या संकल्पनेनुसार ॲडजस्टेबल गणपती फेटे बनवले. ॲडजस्टेबलमध्ये तो सहजासहजी लोकांना बांधता येईल, आणखीन बांधल्याप्रमाणे अगदी बाशिंग बांधल्याप्रमाणे सोप्या पद्धतीने कसं बांधता येईल ह्याचा मी प्रयोग करून संपूर्ण छान दिसेल याच्यासाठी प्रयत्न केले. आज माझा गणपतीचा एक फेटा, आनंदाची गोष्ट म्हणजे अमेरिकेला पोहोचतो. ह्या वर्षी मला USमधून ऑर्डर आली आणि तो माझा गणपतीला यावर्षी USमध्ये एक फेटा जातोय. तिकडचे लोक खूप पसंत करतायत फेट्याला माझ्या. त्याच्या आधी माझ्या एका नाटकासाठी अमेरिकेला फेटा गेला होता. ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की पाडला यावर लवकरच गौप्यस्फोट करणार माजी खासदार निलेश राणे. रत्नागिरी जिल्हा परिषदेचा सन 2024-25चा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. अखेर ST कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप मिटला, चाकरमान्यांचा प्रवास होणार सुखकर. आणि खानवली लावगण येथील खानविलकर कुटुंबीय जपत आहे 25 वर्षांची परंपरा. तर रत्नागिरी कर्ला येथील महेश बने यांचे आकर्षक फेटे निघाले अमेरिकेला. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.